राजू शेट्टी यांनी श्री दत्त कारखान्याची निवडणूक लढवून नव्याने सुरुवात करावी, धनाजी चुडमुंगे यांनी पत्रकार परिषदेतून केलं आवाहन. कारखान्याचं वैभव टिकावं, भ्रष्ट कारभार बंद व्हावा यासाठी राजू शेट्टी यांनी श्री दत्त कारखान्याची निवडणूक लढवून नव्याने सुरुवात करावी. आम्ही त्यांच्या नेतृत्वात निवडणूक लढवू असं आवाहन आंदोलन अंकुशचे प्रमुख धनाजी चुडमुंगे यांनी शिरोळ येथील पत्रकार बैठकीत केलं. पाहूया पुढे काय म्हणतात ते.
आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली लढायला तयार आहे.
त्यांना आम्ही भेटून पण आले जाऊन 4 दिवसात सांगून.
तिने यावं, भेटून सांगून आले, तुम्ही भाग घ्या यामध्ये, नवीन सुरुवात करा, इथून जिथनं सुरुवात झाली तिथनं सुरुवात करा.
तिथनं परत सुरुवात करा आम्ही.
आज तिने सगळ्या राज्यभर फिरून सांगणार त्यांना फोडून काढा, झोडून काढा कारखानदारांना. मग आता तिने परत म्हणायला पाहिजे गणपत दादा सोडून बाकी कारखानदारांना झोडून फोडून काढा असं म्हणायला पाहिजे. महाराष्ट्रातले सगळे कारखानदार बाद आहेत, आपले दत्त कारखाना एक नंबर चाललाय असं त्यांचं मत आहे काय?
बरोबर.
असं असावं मत म्हणून ते म्हणत असतील ना.
आम्ही सगळ्या पक्षांना पण सांगितलं की असं असं आहे.
भाजपसह सगळ्या पक्षांना सांगितलेलं या म्हणलं आम्ही सगळे मिळून करूया, पण
भाजप
आपल्या.
आता तिने आलेलं नाही, त्याला आता आमचा काय दोष नाही. आम्ही अजून पण कोण येतील, समजा आमच्यापेक्षा चांगले कोण कार्यकर्ते आले तर आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली हे निवडणूक लढवायला तयार, आमची काय अडचण नाही.
त्यांना घ्यायचं आहे.
राजू शेट्टी जर स्वतः आले म्हणले आम्ही पण निवडणूक लढवणार आहे तर आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली लढायला आजही तयार आहे. कारण का आमच्या मते तिथनं कारखानदारांच्या त्या दत्त कारखान्यामधनं आत्ताच्या सत्ताधाऱ्यांना हाकलून लावणे हा आमचा सध्याचा अजेंडा आहे. मग त्यासाठी आम्हाला कुणाच्याही पाया पडायला लागू दे, आम्ही पडायला तयार आहे.
राजू शेट्टी यांच्याबरोबरच भारतीय जनता पार्टी असेल, शिंदे शिवसेना असेल, यांनी देखील आपण दत्त कारखान्याच्या निवडणुकीत आमच्याबरोबर राहावं असं आवाहन केलं आहे. सत्ताधाऱ्यांना कारखान्यातून हाकलून लावण्यासाठी आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवण्याची तयारी सुद्धा केली आहे, असं मत धनाजी चुडमुंगे यांनी व्यक्त केलं. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.